नमस्कार शेवगा शेतकरी बांधवांनो, मी विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke आपल्या सहर्ष स्वागत करतो. आणि आज शेवग्यामधला शेंडा स्टॉपिंग, शेंडा छाटणी ज्याला म्हणतात तो विषय आपण हे खाली पाहू शकता. हे एवढ्या जाड प्रकारच्या आपल्या फांद्या तयार झाल्या होत्या, ते आपण कट करून घेतल्यात. हे एवढ्या जाड जाड झाल्या होत्या, हिरवागार झाला होता पूर्ण वातावरण, तसंच त्याला पोषक होतं हवेतलं नत्र आणि वातावरण त्यामुळे खूप जास्त वाढला होता. आता फक्त आपण असं 3-4 3-4 फांद्या ठेवलेल्या आहेत प्रत्येक झाडाला. आता तिथूनच त्याचं व्यवस्थित असं आडव्या फांद्या निघून अशा प्रकारे आता ग्रोथ होईल. असं प्रत्येक ठिकाणी आता फांद्या निघणं चालू झालेल्या आहेत. अजूनही महिना दीड महिन्याला वेळ आहे. 1.5-2 महिन्यात अजून चांगल्या प्रकारे ग्रोथ करतोच आणि विदर्भात परतीचा पाऊस राहतोच, तोपर्यंत याची चांगली वाढ होईल. त्यानंतर याचं नियोजन करता येईल. आज रोजी प्लॉट अशा पद्धतीचा आहे. हा आपला उळसी प्लस वाणाचा 1 एकर शेवगा प्लॉट. अशा पद्धतीचा चांगल्या प्रकारे आता शेंडा निघणे चालू झालेलं आहे अशा पद्धतीनं. अशा प्रकारचे वरी हा शेंडा कट झाल्यामुळे इथूनच फांद्या निघतील आता आणि ह्याच वाढवायच्या आहेत. प्रत्येक झाडावर आपण 4-5 4-5 फांद्या ठेवलेल्या आहेत. बाकी सगळी विरळणी करून टाकलेली आहे. आणि ज्या नवीन शेवगा शेतकऱ्यांनी सुद्धा मे जूनमध्ये लागवड झाली असेल त्यांनी आता त्याचा शेंडा स्टॉप करून घेणे आवश्यकच आहे. साधारणतः त्यांचंही 2 महिन्याचं झाड 3-3.5 फूट कंबर एवढं उंच झालेलंच असेल, त्यामुळे शेंडा खुडून घेणे गरजेचं आहे.
शेंडा स्टॉप केल्यामुळे आडव्या फांद्या खूप साऱ्या निघतात आणि उत्पन्नातसुद्धा दीडीनं दुपटीनं भर पडते. त्यामुळे शेंडा छाटणीला खूप महत्त्व आहे. शेवग्यामध्ये हा अशा प्रकारचा प्लॉट आणि हा आपला कपाशीचा प्लॉट, अमृत पॅटर्न ज्याला म्हणतो. 5 फूट अंतर आता याच्यात दाटत आलेलं आहे. हे 7 फुटाचं अंतर, हे सुद्धा 15 दिवसात आता मिळतं जुळतं होऊन जाईल आता. अशा पद्धतीचा कपाशीचा सुंदर असा प्लॉट. अमृत पॅटर्नमध्ये आपलं 2 एकर कपाशी आहे ही. त्या पद्धतीनंच खर्च आणि फवारणीमध्ये खूप बचत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करणे. आपलाच विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke. जय जवान, जय किसान.